बोवणी झाली का नाही?
हा, बोनी झाली ना.
बोवणी झाली. गाडी आपली कोणती व्हेरायटी दादा?
हा, ही रॉयल स्टार.
रॉयल स्टार, चांगली व्हेरायटी.
186 नंबर.
186.
हो.
आणि आपलं गाव माऊली?
गणेशगाव.
धन्यवाद. 150 फिक्स का मग?
नाही, सरासरी आजच्या कंडिशनला 130, 120 अशी दिली.
130.
मोठा माल आहे 180, 170 रुपये.
ही 130न जाते ना?
नाही, मीडियम झाल्याबद्दल ते दिले.
अच्छा, त्याच्यामुळे.
नाही तर मोठी साईज आपण 150 रुपये तर 170 रुपये दिली.
धन्यवाद.
द्यायचं ना.
700 रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 12 किलो वजन, 700 रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल झालेला आहे. हो हो, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू.
किती जाळे या? दोन जाळे आहेत. नको दोन जाळे. बोला ना, काय घेणार?
फायनल काय भाव विकला काका? फायनल काय भाव विकला?
400.
400च. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा मोठा साईज माल पाहू शकता मित्रांनो. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 600. काय माहीत. 731 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 731.
ते घेतलं, याच्या लिहून द्या लगेच.
731 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 731,
घेऊन टाकू, तुम्ही घेऊन टाका. घेऊन टाका.
731 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची.
माल अच्छा है, माल क्वालिटी है.
पॅलेडियन आहे का?
नाही,
आशा, आशा हंटिंगटन NH 21 ऑर्बिक सीड काय भाव गेली?
और ही 791.
700. ते धन्यवाद माऊली. 7.
ज्ञानेश्वर भगत.
हा नमस्कार.
त्यांना 100 रुपये केलं नाही अजून.
791. कलर आहे हा, एकदम भारी कलर आहे. लेबल द्या त्यांना.
माल ना का?
कुठले माऊली? गाव आपलं? गाव
गोंदे, गोंदे, सिन्नर.
ते तुम्हाला ना?
नाही, सिन्नर गोंदे.
अच्छा, सिन्नर कोण. धन्यवाद. चला चांगलं बघू एकदा लेबल. छान गेली हा. 41 कॅरेट 51. धन्यवाद. 371 रुपये कॅरेट अशा प्रकारचे बलराम मिरची माल पाहू शकतो मित्रांनो. 371, 371 रुपये कॅरेट बलराम मिरची, 10 किलो वजन.
430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता माल पाहू शकता मित्रांनो. एक 430 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 430 रुपये कॅरेट, 430 रुपये कॅरेट. 620 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 620, 620 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 620 रुपये कॅरेट, 620 गेलं. 680 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 680, 680 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 680 रुपये कॅरेट. 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 360, 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 360 रुपये कॅरेट. माऊली, कोणती जात आहे?
संपदा.
400 गेलं ना राऊंड फिगर?
400 रुपये गेलं.
धन्यवाद दादा.
लेवल कमी झाली कालपासून.
हा, आता काही कमी जास्त चालू राहतं, आखरी मार्केट आहे ते. आवकवर सर्व खेळ आहे ना. कुठले गाव कोणतं आपलं?
दळवाड.
धन्यवाद दादा. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे संपदा व्हेरायटी. 550 पडले. घ्या. पंचगंगा का? चला, चांगले गेले. 414 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 414. नमस्कार सर. 414 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
आम्हाला गेडिओ मध्ये.
आणि हे 470 किलो आपला आहे का?
हा. हा.
मेघना आहे ना?
हा.
चला, चांगलं. थोडं डाऊन झालं मार्केट मग.
आज थोडी डाऊन झाली.
रविवार आहे म्हणून का?
हा, रविवार तसं नाही काही, पण मग आता पुढे माल विकले तरच.
ते आहे बा, पुढं माल विकले गेले पाहिजे.
व्यापारी बनता पुढं मालच नाही विकू राहिले.
हां हां
आवक काही कमी तरी आता काय करायचं?
हां. 470.
हा.
560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लाल वांगे 560, 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 560, 560. 141 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गिलके 141, 141 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. गिलके 141 रुपये कॅरेट. 213 रुपये. वनिता का मामा?
वनिता हा.
चला, तर आता काय भावच डाऊन आहेत बा.
हा.
भाव पडलेले आहेत, एवढं चांगलं गिलकन काय कमी भाव. 213 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
नाही.
वनिता व्हेरायटी गिलके 213 रुपये कॅरेट.
593 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 593, 593 रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता. 593. 725 रुपये कॅरेट अशा प्रकारचा लेबल पाहू शकता. सोरट का माऊली?
चोरड चोरड.
किती कॅरेट आणले होते आज?
12 कॅरेट होते.
ठीक. 725. माल सुपर आहे हा. कलर आहे एकदम भारी, वड भरती. 725 रुपये कॅरेट. नमस्कार, तुमचं माऊली कोणती व्हेरायटी?
दोडक्यावाला ते दोडक्या.
किती कॅरेट आणले होते आज? सोरट. काय भाव मिळाला दादा?
855.
भाऊ आहे का ते? 855 रुपये कॅरेट. 13 कॅरेटचा लिलाव झाला नाही का? आणि गाव माऊली आपलं इगतपुरी. धन्यवाद दादा. 855 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल मित्रांनो, दोडके 14 किलो भरती, 855. चला गेली काकडी डाऊनच आहे. 233 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी काकडी 4 राऊंड फिगर 500 गेले नाही? 4025ला 8 कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो.
आर्यन आहे का?
503, 503 रुपये कॅरेट. 520, 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 520, 520 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 520. 385 रुपये, 385, 385 RN variety अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 385, 385 रुपये कॅरेट, 14 किलो भरती. 414 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 414, 414 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल झालेला आहे. 414. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 500 रुपये कॅरेट, 500, 500 रुपये कॅरेट. 554 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 554. काय होतं लेवल त्यांच्याकडे आहे. 554 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 554 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल झालेला आहे.
554 रुपये कॅरेट. 142 रुपये कॅरेट, 142. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 142 रुपये कॅरेट. 142 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 142 रुपये कॅरेट. 142 रुपये कॅरेट. 223. दुधी कोणती वरद आहे का? कोणती व्हेरायटी? निर्मल आहे ना? चांगला गेला. 223 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दुधी. 265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 265, 265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दुधी. 265, 265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दुधी. 265 रुपये कॅरेट. 265 रुपये कॅरेट.